मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. 1 जानेवारी नंतर तूर बाजारभाव 8,000 रुपये प्रति क्विंटल होणार. तूर बाजारभावामध्ये मोठी वाढ होणार. काय तूर बाजारभावामध्ये लेटेस्ट अपडेट, चला तर जाणून घेऊया. तूर बाजारभाव गेल्या काही दिवसापासून स्थिर झालेला होता. आता तूर बाजारामध्ये मोठी वाढ होणार 1 जानेवारी नंतर. आता किती तूर बाजारभाव वाढणार हे बघणं गरजेचं आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या आठवड्यामध्ये आपण जर बघितलं तर तुरीच्या बाजारामध्ये तेजी आपल्याला पाहायला मिळाली आहे. लाल तूर असेल, पांढरी तूर असेल, गज्जर जातीची तूर आहे. सरासरी दर जो आहे तुरीचा 60 ते 70 रुपये होता. तो तुरीचा बाजारभाव आता 70 ते 75 रुपयेपर्यंत यायला सुरुवात झाली आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये तुरीचं गणित कसं असणार आहे. आपण जर सध्या बघितलं तर तुरीला आता बाजारामध्ये थोडीशी तेजी पाहायला मिळते. लातूर मार्केट असेल, मलकापूर मार्केट असेल, दुधनी तूर मार्केट असेल, हिंगणघाट तूर मार्केट असेल, अमरावती तूर मार्केट असेल, लातूर असेल, जालना तूर मार्केट असेल. सरासरी दर जो आहे 60-65चा आता बदलून 65 ते 75 रुपयापर्यंत तुरीचा बाजारभाव गेला. येत्या काही दिवसामध्ये तुरीच्या बाजारामध्ये अजून वाढ होणार आहे. जानेवारी महिन्यामध्ये तुरीचा बाजारभाव 70, 75, 80 रुपयापर्यंत सुद्धा जाण्याची शक्यता आहे. 8,000चा आकडा तूर लवकरच पार करणार आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं कमेंट करून कळवायला विसरू नका. तूर बाजारभाव आता यावर्षी तूर बाजारभाव का वाढणार, जानेवारीत तूर बाजारभाव का वाढणार? मागच्या वर्षीच्या तुलनेवर जर बघितले आपण तर मागच्या वर्षी जानेवारीमध्ये 9,000चा रेकॉर्ड ब्रेक बाजारभाव मिळाला होता. सध्याचा दर जो बघितला आपण यामध्ये तुरीचा दर जर बघा काही ठिकाणी 7,500 पर्यंत तूर बाजारभाव गेला आहे. लातूर, जालना, परभणी असेल, अमरावती असेल, उमरेड असेल, या सर्व ठिकाणी बाजारभावामध्ये आता आपल्याला तेजी पाहायला मिळत आहे. येत्या काही दिवसामध्ये आता किती तूर बाजारभाव वाढणार, जानेवारीत तुरीचं गणित कसं असणार आहे? जानेवारीत तुरीचं गणित जे आहे आवक असेल त्याचप्रमाणे आता किती पुरवठा होणार यावरती गणित असणार आहे. यावर्षी नुकसान झालेलं आहे. अतिवृष्टीमध्ये मोठ्या प्रमाणात तुरीचं 40% तुरीचं नुकसान झालेलं आहे. मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये आपण बघितलं सरासरी उत्पन्नसुद्धा तुरीचं कमी झालेलं आहे. 20 ते 30% प्रत्येक मराठवाडा विदर्भातील शेतकऱ्यांचं उत्पन्न कमी झालं आहे. मग अशा परिस्थितीत येत्या काही दिवसामध्ये तुरीला बाजारभाव कसे असणार, तुरीचं गणित कसं वाढणार? मागच्या वर्षी आपण बघितलं जानेवारी फेब्रुवारीमध्ये अचानक तुरीचे दर वाढले होते. काही ठिकाणी 9,000पर्यंत सुद्धा तुरीचे दर गेलेले आहे. तुरीमध्ये ज्या महत्त्वाच्या 2 ते 3 जाती आहे, लाल तूर, पांढरी तूर आणि काळी तूर, यात सर्वाधिक बाजारभाव जो भेटतो तो काळ्या तुरीला. त्यानंतर लाल तूर आणि पांढरी तूर हे सरासरी बाजारभाव जो असतो 70, 80, 85 रुपयापर्यंत, महाराष्ट्रात 90 रुपयापर्यंत काही ठिकाणी गेलेला आहे. आता यावर्षी तो रेकॉर्ड ब्रेक बाजारभाव मिळणार का हे बघणं गरजेचं आहे. जसं सोयाबीन खरेदी केंद्रामार्फत जे का हमी भावाने खरेदी झाली आहे ती महाराष्ट्रात यावर्षी मिळणार का हे बघणं गरजेचं आहे. आपण जर यावर्षी नुकसानीचा आकडा जर बघितला तर महाराष्ट्रामध्ये 2 टप्प्यामध्ये जवळजवळ बघा 20 लाख हेक्टरवरती जवळजवळ नुकसान झालेलं आहे. पहिल्या टप्प्यामध्ये एकूण नुकसानचं 12,34,000 हेक्टरचं नुकसान झालेलं आहे. यामध्ये आपण बघू शकता की नुकसान जो आहे जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर एकूण नुकसान जर आपण बघितलं जर जवळजवळ 14 लाख आणि 12 लाख असं जवळजवळ 28 ते 30 लाखा हेक्टरचं नुकसान झालं आहे. यात महत्त्वाचं पीक सोयाबीन, मका, कापूस, उडीद, तूर, भाजीपाला आहे. आता हे नुकसान झाल्यानंतर आता दरडोई जे का आपण उत्पन्न म्हणतो याच्यामध्ये किती घट होते हे बघणं गरजेचं आहे. आणि सरकारने जे 8,300 रुपये हमीभाव दिलेला आहे या हमीभावाने पांढरी, काळी, लाल तूर खरेदी होणार का हे बघणं गरजेचं आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे रोजच्या रोज तूर बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव, कापूस बाजारभाव आपण सर्व शेतकऱ्यांसाठी आपण जे बाजारभाव घेत असतो याचे जे स्रोत आहे महाराष्ट्र विपणन मंडळ खरेदी विक्री जे आहे MSMB यांच्यामार्फत घेतलेले बाजारभाव असतात. आपल्याला काही शंका असतील तर कमेंट करून टाकायला विसरू नका. आपल्या मते महाराष्ट्रात किती बाजारभाव वाढणार हे बघणं गरजेचं आहे. घटलेली आवक, पाऊस परिस्थिती, वाढलेली मागणी, आंतरराष्ट्रीय हालचाली या चार घटकांवरती महाराष्ट्रातील सोयाबीन असेल, तूर असेल, कापूस असेल या पिकांचं बाजारभाव ठरलेले असतात. आपल्या परिसरातील तुरीचे बाजारभावाचे अपडेट्स रोजच्या रोज जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.